आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या संबंधी राज्य सरकारच्या विनंतीवरून केंद्र सरकारच्या सी सी आयनी जी खरेदी केंद्र चालू केली होती आणि त्या कापूस खरेदीमध्ये ज्या काही सामान्य कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अडचणी निर्माण येत होत्या, सर्वात महत्त्वाची पहिली अडचण ही होती की सातबारावर कापसाची नोंद असेल, ई पा ई पीक पाणीच्या संदर्भातली नोंद असेल तरच त्या ठिकाणी कापूस खरेदी केंद्रावर सी सी आयकडे घेतला जायचा.
धनंजय
आणि या कापूस खरेदी करत असताना सी सी आयने ऑनलाईनच्या संदर्भामध्ये जे नियम घातले होते ते सुद्धा शिथिल करण्याच्या बाबतीत आणि आता ऑफलाईनचा जसा नियम शिथिल करण्याचा विषय सांगितला गेला तसंच सी सी आयला या सातबारावर जर नोंदी नसतील तर त्या नोंदी सातबारावरच्या आत्ता गृहीत धरून कापूस खरेदी करण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने सी सी आयला या ठिकाणी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीचा संदर्भ देऊन या ठिकाणी कळवलेला आहे.
अहो बाईट चालू आहे, मीडिया जरा थांबा.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ज्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीला सी सी आय कडून या दोन गोष्टीमुळे फार मोठी अडचण निर्माण होणार होती, ती अडचण आता दूर झालेली आहे.
पाटील या या हातात धर ना तुझा फोन.
सोयाबीन खरेदी केंद्र, कारण सोयाबीनचे भाव एम एस पी पेक्षा खाली आले आणि ते खाली आल्यामुळं सोयाबीनचे खरेदी केंद्र मार्केटिंग फेडरेशननी आणि नाफेडनी या ठिकाणी चालू केले होते. त्या खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी चालू होती, पण आता ती खरेदीची मुदत संपली, त्यामुळं राज्य सरकारने केंद्राकडे एक महिन्याची मुदत वाढवून देण्याच्या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे आणि त्याबाबत सुद्धा तात्काळ निर्णय एक महिने सोयाबीन खरेदीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी राज्य केंद्र सरकारकडून राज्य सरकारला म्हणजेच नाफेडला आणि फेडरेशनला मिळणार आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये अग्रिम पीक विमा जवळजवळ आज चोवीसशे कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाला आहे, त्यापैकी एक्क्याऐंशी कोटी रुपये फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायचे राहिले आहेत. त्यामध्ये ज्याचं ई के वाय सी झालं नाही किंवा आधार लिंक झालं नाही किंवा आधारचं अकाउंट पूर्वीचं बदललं गेलं किंवा भूमी अभिलेख अद्ययावत झाला नाही, या दोन तीन कारणासाठी जे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं वाटप राहिलंय अग्रिम, ते अग्रिमचं सुद्धा वाटप आता राहिलेलं एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं होईल. आणि अंतिम कापणी प्रयोगाचे जे रिपोर्ट्स या ठिकाणी आलेत त्यामध्ये सोयाबीन, मूग आणि उडीद या यांची जी घट आलेली आहे त्या घट आलेली आहे जेवढी आहे ती सुद्धा या ठिकाणी विमा कंपनीला त्या घटनेप्रमाणे पुढे पैसे अदा करण्याच्या बाबतीत कालच बैठक घेऊन मी स्वतः हा विषय केला आणि आज सुद्धा माननीय उप माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळातील आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याबाबत सांगितलं की या तीन पिकाची ज्याची माहिती आणि तूट एकूणच लक्षात आलेली आहे ती वाटप करावी आणि तात्काळ त्याबरोबर कापसाची सुद्धा अंतिम कापणी प्रयोग ही मुदत एकतीस मार्च पर्यंत असते आणि तुरीच्या बाबतीत सुद्धा मुदत एकतीस मार्च पर्यंत असते. त्याच्यामुळे अंतिम प्रयोग कापणीचा आणि त्यात किती तूट आलेली आहे याचा रिपोर्ट यायला थोडासा वेळ लागल्यामुळं ते सुद्धा आम्ही तात्काळ मागून आमचा प्रयत्न आहे की कापूस आणि तूर याबाबतचं सुद्धा अंतिम कापणीनंतर जी तूट या ड्राय स्पेलमुळं, अतिवृष्टीमुळं, या ठिकाणी दोन्ही नैसर्गिक संकटामुळं किंवा स्थानिक नैसर्गिक संकटामुळं त्या ठिकाणी तूट झालेली आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, ती नुकसान सुद्धा क्रॉप इन्शुरन्स जो एक रुपयामध्ये योजना आपण या ठिकाणी एक लाख एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना दिली गेली होती त्यांना सुद्धा याचा फायदा होणार. त्यामध्ये जे आता अवकाळी पाऊस झाला त्या पावसानं जे काही नुकसान झालेलं आहे त्याबाबत मदत पुनर्वसन विभागाकडून पंचनामे करण्याच्या संदर्भातले आदेश सुद्धा या ठिकाणी देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे.
थांबा जरा, जरा थांबा, बाईक चालू आहे. हे पाटील मागे घे ना.
आणि एवढंच नाही तर जे काही नुकसान झालं असेल पंचनामे आल्यानंतर त्या बाबतीत राज्य सरकार हे अतिशय गांभीर्यानं घेऊन त्यामध्ये नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीत निर्णय करेल. एक लक्षात घ्या, आज चौदा तारीख आहे, उद्या पंधरा तारीख, तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचा वेळ आहे.
मी आहे तिकडे जाऊ. हे पाटील मागे कॅमेरा, मोबाईल मागे.
हे तीन वाजेपर्यंत स्वाभाविक आहे, आम्हाला स्वातंत्र्य आहे की आम्ही उमेदवार तीन वाजेपर्यंत उद्या जाहीर करून तीनच्या आत दाखल करू शकतो. हा आहे आम्हाला स्वातंत्र्य संवैधानिक परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं आहे, तसं तुम्हाला दिलं, बरोबर आहे. त्यामुळे ना तुम्ही घाई करू नका, आम्ही योग्य वेळेला उमेदवारी उमेदवार जाहीर करून उमेदवार अर्ज दाखल करेल. तुम्हाला जरा केंद्र सरकार और वहां के तीन राज्यों को किसानों के बीच में बातचीत चल रही है. उन किसानों की कुछ मांगे ऐसी है कि जो गैट का करार पहले हुआ था उस गैट से बाहर निकले, ये उन किसानों की मांग है. उस पे सकारात्मक चर्चा केंद्र सरकार कर रही है. सरकार किसानों के हित में है और हित में निर्णय करने के लिए भी तैयार है, लेकिन अगर ये सिर्फ राजनीतिक किसी पार्टी को या आने वाले चुनाव को मद्देनजर देखते हुए अगर कोई ऐसी राजनीति कर रहा है तो वो किसानों का अनित हो रहा. इसीलिए किसानों के हित में सरकार निर्णय लेगी और जो भी उनकी मांग है उस पर सकारात्मक चर्चा केंद्र के माननीय केंद्र मंत्री वहां पे कर रहे हैं. अरे मनुष्यबळ कमी आहे तर एक रुपयात एक कोटी सत्तर लाखाची नोंद कशी झाली?
मनुष्यबळ कमी कसं म्हणतात? प्रश्न विचारावा तर असा विचारा की ज्याला काय अर्थ आहे. म्हणजे एक कोटी सत्तर लाखात आम्ही एक कोटी सत्तर लाख म्हणजे देशात इतिहास निर्माण केला राज्याने.
सर, समोर बघा ना प्लीज.
एवढ्या लोकांनाच आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना एक रुपयाच्या विमा योजनेमध्ये सामावून घेतलं आणि त्याबरोबर आत्ता जवळजवळ अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांना पण चोवीसशे कोटी रुपये वाटप केले. काही हजार शेतकरी राहिले ज्यांना एक्क्याऐंशी कोटी रुपये वाटप व्हायचे राहिले. आणि अंतिम कापणी प्रयोग सुद्धा महसूल आणि कृषी विभागाने जे करायचे ते सुद्धा संपलेत, त्याचा सुद्धा रिपोर्ट आलाय. ज्या दोन पिकाचा रिपोर्ट राहिलाय त्याची तारीखच मुदतच क्रॉप इन्शुरन्स पॉलिसी प्रमाणे एकतीस मार्च असल्यामुळं इथं कुठल्याही यंत्रणेची कर्मचाऱ्याची अशी कमतरता आहे असं जे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे तसा प्रश्न नाही आहे.